मी सध्या आहे पंचगंगा नदीच्या पुलावरती, ज्याची पाण्याची पातळी जी आहे ती 42.2 इतकी झालेली आहे. आपण मागच्या बाजूला बघू शकता कशा पद्धतीनं पाण्यानं रुद्र रूप धारण केलेलं आहे. अनेक बंधारे पाण्याखाली गेलेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पूर परिस्थिती एकूणच निर्माण झालेली आहे. नदी काठच्या अनेक गावात पाणी शिरलेलं आहे. अनेक गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अनेक भागात पाणी येण्याची दाट शक्यता. वेगळ्या वेगळ्या बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.